माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोत्यांनो, आज आरोग्य संवाद या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात कुष्ठरुग्ण शोध अभियानानिमित्त कुष्ठरोग जागरूकता आणि प्रतिबंध याविषयी डॉक्टर विनंती नवरे यांच्याशी आशिष गावंडे यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
श्रोते हो, नमस्कार. कार्यक्रमामध्ये मी आशिष गावंडे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत अशा एका आजाराबद्दल ज्याबद्दल समाजात गैरसमज जास्त आणि माहिती कमी आहे. नाव घेतलं की अनेकांना भीती वाटते, तर काही जण अज्ञानातून रुग्णांकडे वेगळ्या नजरेनं पाहतात. पण सत्य इतकं सरळ आहे की कुष्ठरोग हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे आणि त्यासाठी उपलब्ध आहेत अगदी मोफत, परिणामकारक आणि सुरक्षित उपचार. या मुलाखतीतून आज आपण जाणून घेणार आहोत कुष्ठरोग नेमकं नक्की काय आहे, त्याची लक्षणं कोणती आहेत, तो कसा पसरतो, सरकारी योजना अंतर्गत कोणती मदत उपलब्ध होते आणि सर्वात महत्त्वाचं, या आजाराबद्दल असलेल्या भीती, गैरसमज आणि चुकीच्या समजुतीपासून स्वतःला आणि समाजाला कसं मुक्त ठेवायचं. त्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर विनंती नवरे, वैद्यकीय अधिकारी, पर्यवेक्षकीय नागरी कुष्ठरोग पथक, अमरावती यांना. मॅडम, मी आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आमच्या सर्व श्रोत्यांच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार. मी डॉक्टर विनंती नवरे, वैद्यकीय अधिकारी, पर्यवेक्षकीय नागरी कुष्ठरोग पथक अमरावती, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग कार्यालय अमरावती येथून आलेली आहे.
प्रस्तावनेमध्ये मी श्रोत्यांना सांगताना सांगितलं की आज आपण कुष्ठरोग याविषयी माहिती घेणार आहोत आणि त्याबद्दलच्या समज आणि गैरसमजविषयी.
हो. येस.
नुकताच आपला कुष्ठरुग्ण शोध अभियान हे सुरू आहे, त्या पार्श्वभूमीवर आपण बोलत आहोत.
हो. हो.
सर्वप्रथम नेमकं हा कुष्ठरोग हा कोणता आजार आहे?
कुष्ठरोग हा एक सामान्य आजाराप्रमाणे असणाराच आजार आहे. हा आजार जीवाणूमुळे होतो आणि त्या जीवाणूचं नाव आहे मायकोबॅक्टेरियम लेप्री. ह्या मायकोबॅक्टेरियम लेप्री ह्या जीवाणूमुळे शरीराच्या त्वचा, नसा, श्लेष्मल त्वचा इत्यादी भागांवरती परिणाम होतो आणि नंतर त्याचे वेगवेगळे लक्षणे जाणवतात.
बरं, आता लक्षणांविषयी तुम्ही भाष्य केलेलंच आहे, तर नेमकं कुष्ठरोगाची सुरुवातीची लक्षणे कोणती असतात?
कुष्ठरोगाच्या सुरुवातीच्या लक्षणांमध्ये त्वचेवरती फिक्कट पांढुरका लालसर असा चट्टा येतो, ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची संवेदना नसते, म्हणजे तो बधीर चट्टा असतो. आणि हे चट्ट्यांचं प्रमाण सुरुवातीला कमी असते. हळूहळू चट्टे वाढत जातात आणि यांचा त्रास कुठलाही नसतो रुग्णाला. जर नसांवर परिणाम झालेला असेल तर हाताला मुंग्या येणे, पायाला मुंग्या येणे, हातापायांमध्ये बधिरता अशी सुरुवातीची लक्षणे असतात.
बरं. कुणाला हा आजार होण्याचा धोका जास्त असतो?
जो कुष्ठरोगी औषधोपचार ज्याला सुरू झालेला नाही त्याच्या दीर्घकाळ संपर्कामध्ये राहणाऱ्या जे व्यक्ती असतात त्यांना ह्या आजाराचे जंतू त्यांच्या शरीरामध्ये जातात आणि त्यांच्या शरीरामध्ये हे जंतू गेल्यानंतर त्या लोकांची जेव्हा प्रतिकारशक्ती कमी होईल तेव्हा त्यांना ह्या आजाराची लक्षणे उद्भवतात.
बरं. हा जो जंतू संसर्ग आहे हा कशामार्फत होतो? हवेमार्फत, पाण्यामार्फत की अन्नामार्फत?
हा जंतू संसर्ग हवेमार्फत होतो. जेव्हा कुष्ठरोगी खोकलतो, शिंकतो, बोलतो तेव्हा त्याच्या श्वसन मार्गाद्वारे हवेमध्ये हे जंतू पसरतात आणि ते त्याच्या दीर्घकाळ संपर्कामध्ये राहणाऱ्या व्यक्तींच्या शरीरामध्ये जातात.
बरं. कुष्ठरोग हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे का?
होय, कुष्ठरोग हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. याच्यावरती बहुविध औषधोपचार पद्धती सर्व सरकारी दवाखान्यांमध्ये, महानगरपालिका दवाखान्यांमध्ये उपलब्ध आहे.
बरं. या कुष्ठरोगाचे नेमकं काही प्रकार असतात का?
कुष्ठरोगाचे दोन प्रकार असतात, असांसर्गिक आणि सांसर्गिक. असांसर्गिक प्रकाराला पॉसिबॅसिलरी PB असे सुद्धा म्हणतात आणि सांसर्गिक प्रकाराला मल्टीबॅसिलरी MB असे म्हणतात. असांसर्गिक प्रकार जो आहे याच्यामध्ये 1 ते 5 चट्टे असतात आणि सांसर्गिक प्रकारामध्ये 5 पेक्षा जास्त चट्टे असतात आणि रुग्णाच्या नसांवर सुद्धा परिणाम झालेला आढळतो.
बरं. जर एखाद्या व्यक्तीला कुष्ठरोग झाला आहे आणि त्याचे निदान करायचे असेल तर हे कुष्ठरोगाचे निदान कसे केले जाते?
कुष्ठरोगाचे निदान हे साधारणतः वैद्यकीय लक्षणांद्वारेच केले जाते. त्याच्या त्वचेवरती चट्ट्यांचे प्रमाण, चट्टा कसा आहे ते बघतात आणि नसांची तपासणी केली जाते आणि आवश्यकता असेल त्या ठिकाणी slit skin smear SSS ही तपासणी करतात, बायोप्सी करतात किंवा नसांची बायोप्सी सुद्धा केली जाते.
बरं. यातून जर संसर्ग असला तो डॉक्टरांच्या लक्षात येतो आणि त्याप्रमाणे रुग्णाला कळवण्यात येते.
हो.
कुष्ठरोगावरील सरकारी उपचार योजना कोणत्या आहेत? म्हणजे सध्या ज्याविषयी आपण बोललो की उपचार पद्धती उपलब्ध आहेत, त्यामध्ये नेमकं कोणकोणत्या याचा समावेश केला जातो? कोणकोणत्या औषधांचा आणि उपचारांचा समावेश केला जातो?
संशयित कुष्ठरुग्णांची तपासणी ही वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत होते आणि एकदा निदान झालं की त्या व्यक्तीला बहुविध औषधोपचार पद्धती ही त्याला कोणत्या प्रकारचा कुष्ठरोग झालेला आहे त्यानुसार 6 महिने, 12 महिने अशा प्रकारे दिला जातो.
बरं. उपचार न घेतल्यास कोणकोणत्या गुंतागुंती रुग्णांमध्ये आपल्याला दिसून येतात?
कुष्ठरुग्णाने जर उपचार वेळेत पूर्ण केला नाही, अनियमित उपचार घेतला तर त्याला वेगवेगळ्या गुंतागुंतीला सामोरं जावं लागते. जसं की हातापायाची बोटं वाकडी होणे, हाताला पायाला जखमा होणे, डोळ्याच्या पापण्या पूर्णपणे बंद न करता येणे, अशा प्रकारचे गुंतागुंतीची लक्षणं त्याला आढळू शकतात.
बरं. कुष्ठरोगांमुळे कधी जर एखाद्या रुग्णाला अपंगत्व आलं तर त्यासाठी काही सुविधा उपलब्ध आहेत का?
कुष्ठरोगामुळे जेव्हा एखाद्या व्यक्तीला काही विकृती येते तर त्याला आपण कुष्ठरोग संदर्भ सेवा केंद्र असतं एक आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी आहे आणि ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय इत्यादी ठिकाणी सुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे. त्या ठिकाणी आपण भौतिकोपचार देतो त्यांना, फिजिओथेरपी, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम शिकवले जातात, हाता पायाची डोळ्याची काळजी कशी घ्यायची ते सांगितलं जाते आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपण त्या व्यक्तीला आवश्यकतेनुसार splint, goggle, MCR footwear इत्यादी सुविधा आपण त्याला साहित्य उपलब्ध करून देतो. आणि एखाद्या व्यक्तीला आवश्यकता असेल तर पुनर्रचनात्मक शस्त्रक्रिया म्हणजे रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी केल्या जाते. ती आपल्या जिल्ह्यामध्ये कोठारा लेप्रसी मिशन हॉस्पिटल जे आहे, तालुका अचलपूर, त्या ठिकाणी रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी केली जाते आणि त्याचा मोबदला म्हणून त्या व्यक्तीला 12,000 रुपये इतके शासकीय अनुदान सुद्धा टप्प्याटप्प्याने मिळते.
बरं. ही फक्त एकच केंद्र आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या उपलब्ध आहे?
शस्त्रक्रियेसाठी एकच आहे, कोठारा लेप्रसी मिशन हॉस्पिटल.
हे जे आपले कुष्ठरोगाचे रुग्ण आहेत त्यांना कुष्ठरोग झालेला आहे आणि उपचार चालू आहे, तर या दरम्यान नेमकी त्यांनी कोणती काळजी घेणं गरजेचं असते?
जेव्हा कुष्ठरुग्णाला उपचार सुरू केला जातो तेव्हा सर्वप्रथम त्याचं समुपदेशन केलं जाते की त्यांनी ह्या आजारावरचा उपचार हा नियमितपणे घ्यायचा आहे. त्याला ह्या औषधांमुळे काही त्रास होत असेल तर तो वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून द्यायचा आहे, त्यानुसार त्याला उपचार केले जातात नंतर. आणि त्याने आपल्या हाताची, पायाची, डोळ्यांची व्यवस्थित काळजी घ्यायची असते, कारण ह्या आजारामध्ये बधिरता आलेली असते, रुग्णाला थंड गरम स्पर्श जाणवत नाही.
तो जेव्हा एखादं काम करतो त्यावेळी जर त्याला भाजलं, चटका लागला तर त्या ठिकाणी जखमा होण्याची शक्यता असते. त्यासाठी त्याने काय काळजी घ्यायची हे त्याला व्यवस्थित सांगितलं जाते. हाताचा पायाचा व्यायाम करायचा, मालिश करायची, हे सगळं त्याला व्यवस्थितपणे सांगितलं जाते.
बरं. समाजामध्ये कुष्ठरोगाबद्दल अनेक गैरसमजुती आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
समाजामध्ये कुष्ठरोगाबद्दल फार गैरसमजुती आहेत. जसं की त्याला एक कलंक मानलं जातं. कुष्ठरोग कोणाला असेल तर ती व्यक्ती इतर लोकांना त्याची माहिती होऊ देत नाही किंवा स्वतःहून समोर येत नाही. एखाद्या घरामध्ये जर कुष्ठरोगी असेल तर त्याच्या घरामध्ये लग्न कार्य वगैरे होण्यासाठी अडचणी येतात. तर बऱ्याच गैरसमजुती आहेत कुष्ठरोगाबद्दल, पण ह्या सगळ्या अंधश्रद्धा आणि गैरसमजुती आपल्याला दूर करायच्या आहेत. कारण की कुष्ठरुग्णाने एकदा जर उपचार सुरू केला तर त्याच्यामुळे इतरांना कुठल्याही प्रकारचा धोका नसतो.
बरं. हा जो कुष्ठरुग्ण अभियान आहे हे का राबवले जात आहे किंवा त्याचा मागचा उद्देश काय आहे?
केंद्र शासनाने सन 2027 पर्यंत 0 कुष्ठरुग्ण संसर्ग हे ध्येय ठेवलेलं आहे समोर. आणि 0 कुष्ठरुग्ण संसर्ग हे ध्येय असल्यामुळे त्या ठिकाणी समाजामध्ये जे लपलेले कुष्ठरुग्ण आहेत त्यांचे लवकरात लवकर निदान होणं गरजेचं आहे. जर लवकरात लवकर निदान झालं, त्यांचं वेळीच उपचार त्यांना मिळाला तर कमी कालावधीमध्ये त्यांचा आजार बरा होऊ शकतो आणि त्यांच्यामुळे इतरांना संसर्ग होणार नाही. यासाठी आणि त्याचप्रमाणे कुष्ठरोग ह्या आजाराविषयी असणाऱ्या गैरसमजुती, अंधश्रद्धा दूर करण्यासाठी, या आजाराविषयीची जनजागृती करण्यासाठी ही कुष्ठरुग्ण शोध मोहीम आखण्यात आलेली आहे.
बरं. तर यावर्षी कुष्ठरुग्ण शोध अभियानाअंतर्गत कोणकोणते उपक्रम राबवले जात आहेत?
कुष्ठरुग्ण शोध मोहीम अंतर्गत आपण घरोघर सर्वेक्षण घेतो. त्यानंतर जनजागृती करत असताना रॅली, प्रश्नमंजुषा स्पर्धा, व्याख्याने इत्यादी त्या ठिकाणी आयोजित केलेल्या असतात. संशयित जे कुष्ठरुग्ण निघत असतील त्यांची आपण वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत तपासणी करतो आणि त्यांना वेळीच उपचार उपलब्ध करून देतो. त्याचप्रमाणे त्यांच्या सहवासित जे व्यक्ती असतात त्यांना सुद्धा रिफाम्पिसिन या औषधाची एक मात्रा आपण प्रतिबंधात्मक उपचार म्हणून देतो.
बरं. यासाठी आपण अमरावती नागरी भागामध्ये कार्यरत आहात, तर आपला विभाग यासाठी कशाप्रमाणे उपक्रम राबवत आहे आणि कशा प्रकारे त्याची अंमलबजावणी करत आहे?
हो.
कुष्ठरुग्ण शोध मोहिमेकरता आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये ग्रामीण, मनपा आणि शहरी अशा तीन भागामध्ये ही मोहीम राबविल्या जात आहे. ग्रामीण भागामध्ये पूर्ण लोकसंख्या घेतलेली आहे घरोघर सर्वेक्षणासाठी. त्यानंतर शहरी आणि महानगरपालिका क्षेत्रातील जोखीमग्रस्त भाग आपण लोकसंख्या त्या ठिकाणी सर्वेक्षणासाठी घेतलेली आहे. हे घरोघर सर्वेक्षण करण्यासाठी आपण शोध पथक नेमलेले आहेत आणि ते शोध पथकामध्ये एक आशा स्वयंसेविका आणि पुरुष स्वयंसेवक अशी निवड केलेली आहे. त्या व्यक्तींचे प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे आणि हे दोन व्यक्ती प्रत्येक घरामध्ये जाऊन त्या घरातील महिला सदस्यांची तपासणी आशा स्वयंसेविका, पुरुष सदस्यांची तपासणी पुरुष स्वयंसेवक करीत आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या आरोग्य विभागातील जे आरोग्य कर्मचारी असतात ते सुद्धा त्या ठिकाणी जाऊन तपासणी करतात. तर अशा प्रकारे शोध पथक घरोघर सर्वेक्षण करते आणि ह्या सर्वेक्षणामध्ये जे संशयित रुग्ण निघतात, ज्यांना कुष्ठरोगाची संशयित लक्षणं आहेत, अशा रुग्णांना सरकारी दवाखान्यांमध्ये, महानगरपालिकेच्या दवाखान्यांमध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत तपासणी केली जाते आणि ज्या व्यक्तींचं निदान कुष्ठरोगाचं झालेलं आहे अशांना आपण वेळीच बहुविध औषधोपचार पद्धती सुरू करतो.
बरं, आज आपल्या मुलाखतीमध्ये आपण कुष्ठरुग्ण शोध अभियान अंतर्गत काय काय आपण कार्यवाही केली जात आहे याबद्दल आपण सांगितले. त्याचप्रमाणे या आजाराची लक्षणे, हा आजार कसा असतो, याचा प्रसार कसा होतो आणि यावर काय औषधोपचार उपलब्ध आहे याबद्दल आपण सविस्तर असं सांगितलं. एक शेवटचा प्रश्न मी आपल्याला विचारू इच्छितो की हे सगळं आपण या प्रक्रियेचा आपण एक घटक आहात आणि एक मुख्य अधिकारी म्हणून, एक मुख्य वैद्यकीय अधिकारी म्हणून आपण बरीच वर्ष झाले या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. तर तुमच्या अनुभवावरून आणि तुमच्या एकंदरीत प्रॅक्टिसवरून तुम्ही आमच्यासारखे जे सर्वसामान्य श्रोते आहेत, जे या आजारापासून अनभिज्ञ आहेत, त्यांना पूर्ण माहिती नाही आहे, तर या आमच्या सगळ्या श्रोत्यांना आणि काही असेही रुग्ण असतील की काही असेही व्यक्ती असतील की त्यांना हा आजार झालेला आहे, त्यांच्या परिसरात ते व्यक्ती आहेत, अशा सर्व प्रकारचे जे लोक या समाजामध्ये आहेत त्या सर्वांना आपण काय एक संदेश द्याल?
कुष्ठरोग हा इतर सामान्य आजारांप्रमाणेच एक आजार असल्यामुळे कुणीही तो आजार लपवू नये आणि ह्या आजाराविषयी प्रत्येकाने शास्त्रोक्त माहिती ज्ञात करून घ्यावी. आपल्या जवळच्या ज्या आरोग्य विभागात काम करणारे व्यक्ती असतील त्यांच्याकडून या आजाराबद्दल माहिती जाणून घ्यावी, शास्त्रोक्त माहिती. आणि हा आजार, या आजाराची लक्षणं जर कुणाला आढळत असतील तर त्यांनी स्वतः येऊन दवाखान्यामध्ये दाखवायला पाहिजे. आणि ही जी कुष्ठरुग्ण शोध मोहीम सुरू आहे या मोहिमेअंतर्गत आपल्या घरी येणाऱ्या शोध पथकाला सहकार्य करावे आणि आपल्या घरातील सर्व सदस्यांची तपासणी या शोध पथकामार्फत करून घ्यावी.
जेणेकरून या आजाराची लक्षणे जर कुणाला असतील तर लवकरात लवकर निदान होऊन उपचार सुरू होईल आणि ह्या आजाराविषयीची आपणाला जी शास्त्रोक्त माहिती उपलब्ध आहे ती आपण इतरांना सांगावी, ज्यामुळे ह्या आजाराबद्दल असलेला सामाजिक कलंक दूर होईल आणि कुष्ठरुग्ण जे आहेत आपल्या समाजामध्ये त्यांना आपण आपल्या सामाजिक कार्यांमध्ये त्यांचा समावेश करून घ्यावा, जेणेकरून त्यांना सुद्धा सन्मानाने जगण्याची संधी मिळेल.
नक्कीच. एकंदरीत मॅडम, आपण दिलेल्या माहितीनुसार कुष्ठरोग हा घाबरण्याचा आजार नाही, तर जाणून घेण्याचा आजार आहे.
होय.
वेळेवर निदान आणि मोफत MDT उपचारांमुळे कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो आणि रुग्ण पुन्हा सामान्य जीवन सक्षमपणे जगू शकतो. गैरसमज नाहीसे करून जागरूकता पसरूया, कारण समाज बदलतो तो माहितीने, भीतीने नव्हे. तर आजच्या कार्यक्रमात आपण आलात आणि आमच्या सर्व श्रोत्यांना कुष्ठरोगाविषयी सविस्तर अशी माहिती दिली आणि त्याविषयीचे गैरसमज दूर केले, म्हणून आमच्या आकाशवाणी परिवाराच्या वतीने मी आपला मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
मला या आकाशवाणी केंद्र या ठिकाणी मुलाखत देण्यासाठी आणि कुष्ठरोग ह्या आजारासंबंधी माहिती, शास्त्रोक्त माहिती पोहोचविण्यासाठी बोलविले त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते.
श्रोते हो, या मुलाखतीबरोबरच आजच्या या कार्यक्रमाला आपण विराम देऊया. मला म्हणजे आशिष गावंडेला निरोप द्या. भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोवर नमस्कार.
श्रोत्यांनो, आत्ताच आपण आरोग्य संवाद या कार्यक्रमात कुष्ठरुग्ण शोध अभियानानिमित्त कुष्ठरोग जागरूकता आणि प्रतिबंध याविषयी डॉक्टर विनंती नवरे यांची आशिष गावंडे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं सरिता देशमुख यांनी, तांत्रिक सहाय्य सुनील किन्हीकर यांचं होतं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.